Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स एक महिन्यापासून नादुरुस्त असल्यानं रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलवण्यासाठी 102 वाहनांचा वापर केला जातो. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स एक महिन्यांपासून नादुरुस्त असल्यानं आज रोजी सोमवार दिनांक 25 रोजी सारिका विकास गावित, वयवर्ष 35, राहणार लिंगामे, तालुका कळवण या महिलेची प्रसूती बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात झाली असता बाळाचे वजन 1 किलो 400 ग्राम असल्यानं त्या महिलेसह लहान बाळाला 102 वाहनानं नाशिक इथं पुढील उपचारासाठी हलवण्यात आलंय. सविस्तर माहिती अशी, कळवण तालुक्यातील लिंगामे येथील रहिवासी सारिका गावित हीच तिच्या नातेवाईकांनी तिच्या पोटात कळा लागत असल्यानं बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले असता बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर कैलास निंबाळकर यांनी हायरिस्क असलेली डिलिव्हरी सुखरूप करण्यात यश मिळवले. परंतु बाळाचं वजन कमी असल्यानं पुढील उपचारासाठी बोरगाव येथील 108 ॲम्ब्युलन्स एक महिन्यापासून नादुरुस्त असल्याने 102 या वाहनानं पुढील उपचारासाठी नाशिक इथं हलवण्यात आलेलं आहे. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची 108 ॲम्ब्युलन्स जवळपास एक महिन्यापासून नादुरुस्त असल्यानं बोरगाव हे राष्ट्रीय महामार्गावरील गाव असून या रस्त्यावर नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. काही गंभीर असं अपघातग्रस्त रुग्णांना पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यासाठी 108 ॲम्ब्युलन्स नसल्यानं 102 वाहनांचा वापर करण्यात येतोय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.